कोणी भावाने, मेवण्याने, मेवणा कोण आणि भाव कोण? राजा कंस. आता याला कोण सांभाळी, कुठे ठेवावं, कुठे लपवावं? देवकीने मिठी मारली आणि रडू लागली. आता याला कुठे लपवावं? लपवायला जागाच नाही, त्याला कुठे जागा पाहिजे? पण आपल्या भक्ताला, आपल्या आई वडिलाला चिंता पडली आणि ज्या वेळेला आपल्या भक्ताला चिंता पडते त्यावेळेला परमात्मा सांगताय, माझी या भक्ता आणि संसाराची चिंता काय समर्थाची कांता कोरान्न मागे राजियाची कांता. अरे राजाची पत्नी, तिला भीक मागायची वेळ ती नाही, ते सोयरीकच होत नाही. राजा शब्द तिथं नाही. परमात्म्याचा अंतरंग भक्त आणि त्याला चिंता, चिंता करिता हरले नारायणे. त्याला चिंता आहे काय? संसाराची चिंता. माझा भक्त आणि त्यांना चिंता करण्याचं काही कारण नाही. काहीच कळत नाही हे कळालं परमात्म्याला, यांना काही कळत नाही. परमात्म्याने लगेच बोलण्याची अवस्था नसताना, आत्ता पोरग जन्माला आलं ती बोलायला लागलं, हो बोललं. नंदाच्या
घराला, नंदाच्या घराला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला. नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजने गोकुळाला,
मजने गोकुळाला.
हे माया उपजली तेथे, ठेवी मजानी येथे.
माया उपजली तेथे, ठेवी आणि मज येथे.
हरी माया उपजली तेथे, ठेवी मजानी येथे.
माया उपजली तेथे, ठेवी मजानी येथे.
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला.
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला, मज नेई गोकुळाला.
परमात्म्याने सांगितलं नंदाच्या घराला. सगळं.